Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो बघा, साडीला पिको करत असताना किंवा साडीचा जो ब्लाऊज पीस असतो असतो ना तो कट करत असताना पीस जो आहे तो व्यवस्थित कट होत नाही आहे किंवा साडी पिको केल्यानंतर त्याला शाईन येत नाही आहे, पिको जो आहे तो सरळ होत नाही, असे बरेच प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. मलासुद्धा नवीन नवीन असताना किंवा माझ्यासुद्धा हातामध्ये ज्यावेळेस मी पिको करत नाही अशा वेळेस खूप प्रॉब्लेम आले. कारण साडीचं जे फॅब्रिक असते, साडी जी असते ती कशी असते माहिती आहे का, थोडीशी जी डिझाईन आहे ती कमी जास्त असू शकते, त्यामुळे तसा प्रॉब्लेम क्रिएट होतो. सरळ पिको होत नाही आहे, शाईन येत नाही, निम्मं फॅब्रिक जे आहे ते साडीचं येतं, निम्मं ब्लाऊज येतं, असा बऱ्याचसा प्रॉब्लेम येतो. तर काय करायचं ते सांगते. तर साडी जी आहे ती सुरुवातीला आपल्याला काय करायची, सरळच ठेवायची आहे, कारण सरळच कट करायची, डिझाईनला अजिबात म्हणजे हे द्यायचं नाही, महत्त्व इम्पॉर्टंट द्यायचं नाही. जर तुम्ही डिझाईनला इम्पॉर्टंट दिला तर तुमची साडीची फिनिशिंग पण जाईल आणि साडीसुद्धा तुम्हाला म्हणजे ती वेस्ट जाईल साडी. कारण काय होतंय, जर तुम्ही डिझाईनला महत्त्व दिलं, आता तुम्हाला सॅम्पल दाखवायची गरजच नाही, स्क्रीनवरती बघू शकता तुम्ही, हे ज्या साडीचं फॅब्रिक आहे हे कमी जास्त आहे, मधला जो भाग आहे तो खूपच म्हणजे समोर आहे, ब्लाऊजमध्ये आहे, ब्लाऊजचं जे फॅब्रिक आहे ते तिरकं आहे. तर आता ह्यावेळेस काय करायचं आहे तुम्हाला, साडीची जी ओरिजिनल घडी असते, साडी तुम्ही नुसताच ओपन केली असेल किंवा नसेल, जरी नसेल तरी ब्लाऊज पीस आणि साडीमध्ये जो आहे तुम्हाला व्यवस्थित ते एका एका एकावरती एक ठेवायचं, तंतोतंत जुळवायचं आणि त्यानंतर मग तुम्हाला फॅब्रिक कट करायचं आहे. डिझाईनला कोणत्याही डिझाईनला तुम्हाला इम्पॉर्टन्स द्यायचा नाही आहेत, कारण तुम्हाला साडी जी आहे तुम्ही जर साडी व्यवस्थित सरळ कट केला तरच पिको येईल, फिनिशिंग पण खूप छान येईल. ठीक आहे, तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे साडीचं साडीला पिको कसा करायचा, सरळ येत नाही आहे तर काय करायचं, महत्त्वाच्या ट्रिक्स किंवा टिप्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. स्क्रीनवरती तुम्हाला पाहायला भेटत असेल माझ्याकडे सिल्क साडी आहे, यामध्ये ब्लाऊजसुद्धा खूप छान आहे, सगळं काही मस्त आहे, मात्र साडीचं जे फॅब्रिक आहे ते कमी जास्त आहे. पदराकडच्या बाजूला व्यवस्थितच आहे, मात्र जो आपला नेसता पदर असतो त्या साईज त्या बाजूला अजिबात साडी जी आहे ते मधला जो पेस आहे किंवा मधला जो भाग आहे तो खूपच जास्त आहे. असो तरी ते त्या मी काय केलेलं आहे, सरळ साडी जी ठेवलेली आहे, त्यानंतर घडी घालून व्यवस्थित ओरिजिनल घडी होती त्या साडीला, त्यावरून सरळ कट करून घेतलेली आहे, त्यामुळे साडी सरळ झालेली आहे. आणि पदराकडचा जो भाग आहे तो सुद्धा वेस्टचा जो कपडा आहे त्या व्हाईट ड्रेसवरून इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी कट केलेला आहे. आता व्हाईटचा जो भाग आहे तो व्हाईटचा भाग पिकोमध्ये जातो, अगदी नॉर्मल जरी गेला तरी, आणि फिनिशिंग खूप सुंदर येते. तर आता पिको कसं करायचं ते सांगते. पिको करत असताना आपल्याला साडी थोडीशी चार बोटे समोर ठेवायची आणि त्यानंतर पिकोचा जो फूट असतो त्याच्यामध्ये तुम्हाला साडीचा जो टोक आहे म्हणजे जो ज्या साईडचा जो काट आहे तो काट तुम्हाला त्याच्यामध्ये अटॅच करायचा आहे. साडी तुम्हाला थोडीशी किंचितशी फोल्ड करायची आहे. जर साडीचे धागे जास्त जात असतील तर तुम्हाला डबल फोल्ड करायचा आहे आणि जर साडीचा जो भाग आहे तो जर कमी असेल, सॉरी म्हणजे फॅब्रिक जे आहे ते थोडंसं जाड असेल तर मग तुम्ही सिंगल फोल्ड केलं तरी चालतं. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या हाताची डाव्या हाताची जी चार बोटं आहेत ते तुम्हाला पुढं प्रेस करायचे आहे. साडी जी आहे ती पुढे खेचायची आहे किंचितशी आणि त्यानंतर तुम्हाला अंगठा जो आहे तो पाठीमागच्या बाजूला ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे साडी जी आहे ती पिको करून घ्यायची आहे. ठीक आहे, मधला जो भाग आहे तो मी थोडासा स्किप केलेला आहे कारण व्हिडिओ खूप लॉंग होतो. ह्या रिलेटेड साडीच्या यू म्हणजे पिको फॉल रिलेटेड बरेचसेच व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये नवीन नवीन ट्रिक्स, नवीन नवीन पद्धती किंवा नवीन नवीन लॉजिकसुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. मला जसा जसा अनुभव येत गेला तसे तसे मी शेअर केलेले आहे. बघू शकता किती छान फिनिशिंग आलेली आहे आणि पिकोसुद्धा अगदी सरळ आलेला आहे आणि गोल पण झालेला आहे. ठीक आहे एव्हरीवन, तर अशा प्रकारे तुम्हाला जर सिल्क साड्या आल्या तर तुम्हाला असा पिको करायचा आहे. ठीक आहे, कारण पिको जो आहे तो गोल येण्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स ज्या आहेत ते जाणून घेणं खूपच गरजेचं आहे. पिको खूपच गोल पण झालेला आहे आणि त्याचबरोबर साडीचा जो भाग आहे, आता हा पदराकडचा बाज पदराकडचा भाग आहे, त्यामुळे इथं कसं फॅब्रिक व्यवस्थितच होतं, सरळ रेषेत होतं, त्यामुळे फिनिशिंग छान आली. मात्र जो नेस्ता पदर होता त्या बाजूला फॅब्रिक जे पुढं होता तर त्याला पण तुम्हाला मी पिको करून दाखवते. ठीक आहे, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्लीज प्रेस करा, कारण तुम्ही व्हिडिओ पाहता आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे. मी नवीन क्रिएटर आहे, बऱ्याच जणांकडे माझी ओळख नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही जर पहिल्यांदाच चॅनलला व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की न आवडतात ते पण कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर इथं तुम्हाला परत एकदा सांगते, साडी पिको करत असताना थोडंसं अंतर ठेवायचं आहे. पिकोची सेटिंग काय असते ती पण सांगते. पिकोची सेटिंग करत असताना तुम्हाला सोनेरी कलरचा जो बाण असतो तो तुम्हाला तीनवरती ठेवायचा आणि शिलाईची जी सेटिंग असते ना ती साडेचार पावणे पाचवरती ठेवायची. खूप कमी करायची नाही आणि बरोबर पाचवरती पण ठेवायची नाही. जर बरोबर तुम्ही पाचवरती ठेवलात तर तुमचा पिको जो आहे तो उसवण्याची शक्यता जास्त असते. असं झालं पाहिजे, पिको साडी फाटली तरी पिको गेला नाही पाहिजे, तरच तुमची साडी जी आहे ती फिनिशिंग पण छान दिसते आणि तुम्हालासुद्धा मन प्रसन्न वाटतं. ठीक आहे, बरेच जण पिको फॉल करून कस्टमरचे वगैरे साड्या पिको फॉल करून देत असतील, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट आहे, कारण अगदी क्वचित दोन ते तीन मिनिटांमध्ये साडीला पिको होऊन जाते. आता मी तुम्हाला सांगते साडीच्या पिकोचे मी किती पैसे घेते वगैरे. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, कारण जे नवीन बिझनेस करत असतील किंवा नवीनच कस्टमर जॉईन झाले असतील तर त्यांना असा बऱ्याचदा प्रॉब्लेम येतो की बाबा मी किती पैसे घेऊ काय समजतच नाही. तर मी सांगू इच्छिते तुम्हाला, जर सिल्क साडी वगैरे आली तर तुम्हाला पंधरा ते वीस रुपये तुम्ही घेत चला, कारण खूपच कष्ट असतं त्याला धागा वगैरे जोडणे म्हणा किंवा खूप हे जातं. आता तुम्ही किती घेता ते पण मला कमेंट करून सांगा. मी तर पंधरा रुपये तर घेतेच, कारण पंधराच्या आत घेत नाही. जर दोन्ही साईडला पिको असेल तर तीस घेते, एका साईडला असेल तर पंधरा किंवा दहा घेते. कस्टमरची जी परिस्थिती आहे ती पाहून जर कस्टमर खूपच म्हणजे पैसे देताना जरा हे करत असेल, नर्वस वगैरे असेल तर तसं आपल्याला समजतंच कंडिशन त्यांची कशी आहे. त्यानुसार मग मी जर ते खूपच रिक्वेस्ट केले तर मग टेन रुपीज घेते, नसेल तर मग पंधरा रुपये तर घेतेच. ठीक आहे. तर फायनली बघू शकताय साडीचे दोन्ही साईडचे जे आहेत पिको करून झालेले आहेत. ठीक आहे, खूपच सुंदर पिको केलेला आहे. पिको करताना महत्त्वाच्याच इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ते एकदा दोनदा तुम्ही फॉलो केलात तर तुम्हाला साडी व्यवस्थित होऊ शकते. बघू शकता आता ब्लाऊज पीसचा जो भाग आहे तो अशा प्रकारे साडीमध्ये अटॅच झालेला आहे. तर लक्षात ठेवा, साडी डिझाईनला अजिबात इम्पॉर्टन्स द्यायचा नाही आहे. तुम्हाला साडी सरळ आहे की तिरकी आहे ती पाहून कट करायचे. ठीक आहे, बघू शकता किती सुंदर पिको झालेला आहे, अगदी साडीला मॅच पण झालेला आहे. आणि साडीला पिको करत असताना नेहमी मॅचिंगच दोरा वापरायचा, कोणताही दोरा वापरायचा नाही, नाहीतर फिनिशिंग जाते. मी तुम्ही म्हणसाल हे काय सांगते, मात्र जे नवीन आहे, जे नवीन शिकायला ट्राय करतात त्यांच्यासाठी हा पॉईंट आहे, तुम्ही लक्षात घ्या. बघू शकता इथे मी निऱ्या वगैरे करून सुद्धा तुम्हाला दाखवते किती सुंदर आणि किती छान फिनिशिंग झालेली आहे. ठीक आहे, सॉरी व्हिडिओ थोडा खूपच लॉंग झाला, तुम्हाला माझं लेक्चर वाटलं असेल, मात्र खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, जे नवीन आहेत त्यांनी नक्कीच शिकून घ्या. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडला तर लाईक करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचे आभार मानते, तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला. ठीक आहे, दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला बाय.